नुकताच केज तालुका आणि बीड जिल्ह्यामध्ये मागच्या काळामध्ये खूप मोठा जोराचा पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं विशेषतः मांजरा नदीच्या किनारी जी गावं आहेत त्या गावांना या पुराची खूप मोठी क्षती झाली आहे, जाणवली. यामुळं या ठिकाणी आज महाराष्ट्र पी टी ए अर्थात Professional Teachers Association of Maharashtra खाजगी कोचिंग क्लासेस संघटना आहे महाराष्ट्राची, त्यांच्या वतीनं एक उपक्रम हाती घेतलेला आहे, ज्यामध्ये ज्या काही गावं आहेत मांजरा नदीच्या काठी खास करून त्या गावाच्या शेतकऱ्यांच्या आणि बाकी मजुरांच्या मुलांना, एकूणच नागरिकांना आणि त्यांच्या मुलांना या ठिकाणी काही शालेय किट वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. या ठिकाणी खास जालन्याहून आमच्या Professional Teachers Association of Jalna ही संघटना आहे आणि त्यांच्या वतीनं या ठिकाणी हे किट वाटप करण्यासाठी टीम आलेली आहे, ज्यामध्ये सगळे मान्यवर या ठिकाणी आहेत, त्यांचा परिचय आपण करून घेणार आहेत. मात्र या ठिकाणी पहिली शाळा आम्ही केज तालुक्यातली वरपगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरपगाव या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि आता या चिमुकल्यांना जी या ठिकाणी आहेत एकूण सगळ्याच या विद्यार्थ्यांना या ठिकाणी हे किट वाटप करण्याचा आमचा या ठिकाणी उपक्रम आहे. आता आपण त्या उपक्रमाला सुरुवात करणार आहोत.
खालून जा ना, सेंटरची एक चिकटपट्टी काढा.
आपण पाहतो या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरपगाव येथील काही मुलांना या ठिकाणी हे किट आता पी टी एच्या वतीनं वाटप होणार आहे. विशेषतः या ठिकाणी आता आपल्याला म्हटल्याप्रमाणे पी टी ए जालना जिल्हा यांच्या वतीनं आणि केज तालुका पी टी ए ही त्यांच्यासोबत या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीनं आता या ठिकाणी हे किट जे आहेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आता सुरू होत आहे.
शाळे शाळेमध्ये आपल्यासमोर बसलेली पूर्ण टीम आपल्याला शैक्षणिक साहित्याचं वाटप करणार आहे. आत्ताच एक आसमानी संकट आपल्यावरती आलं, आपली सगळी गंगामाई वाहून गेली आणि आपल्या गंगामाईच्या काठची बरीचशी जमीन गेली, बऱ्याच जणांची घरं गेली, अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि आपल्या शाळेची अवस्था बघितली तर आपल्याकडे सगळे शेतमजुरांची मुलं आहेत. इथं सगळी पारधे आणि इतर अदर कास्टची मुलं आहेत, इथं सगळी ही मुलं शिक्षण घेत आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या पावसानं थैमान घातलं आणि आपली घरं उद्ध्वस्त झाली. या सर्वांच्या सहकार्यानं आपल्याला आज शैक्षणिक साहित्याचं किट आपल्या सर्वांना देण्यात येत आहे. खरं तर शासनाची ही तुटपुंजी मदत या आमचं घर आमचा संसार आम्हाला उभं करणार नाही आहे, परंतु शाळेतल्या मुलांसाठी कोणीतरी नवीन काहीतरी करतंय आणि आपल्याला एक खारीचा वाटा म्हणून या शैक्षणिक साहित्याचं वाटप करतंय. खरंच यांच्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवू.
मधनं आलेले राजेंद्र भोसले सर यांचा सत्कार पुष्पगुच्छ पुणे तात्या यांना विनंती करतो.
दोन दोन मिनिट, एक एकच मिनिट. तुम्ही तुम्ही थांबा, तुमचं झाल्यावर येतो ना, तुमचं झाल्यावर येतो, थांबा तुम्ही.
त्यांना पाच लाख रुपयाचं वाटप ही समोरची टीम करतीये. मित्रांनो, दातृत्व पाहिजे, देणाऱ्याचे हात तर तो घेत असतो, पण देणाऱ्याचे हात दातृत्व पाहिजे, देणारा मोठ्या मनाचा पाहिजे. यांनी नऊ जिल्ह्यातल्या आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये शिकणाऱ्या बघा पाच लाख रुपयाचा शैक्षणिक साहित्याचं वाटप ही समोरची टीम करते आहे. पुनश्च एकदा मोठ्या टाळ्यामध्ये आपण यांचं स्वागत करूया आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करतो.
सगळ्यांना माहिती आहे की गेली काही दिवसाखाली आपल्या भागामध्ये बीड जिल्ह्यात विशेषतः केज तालुका मांजरा नदीचा जो परिसर आहे, अतिवृष्टीमुळे मांजरा नदीला खूप मोठे पूर आले होते आणि त्यामुळे आपला बराचसा भाग पुरामुळे क्षतिग्रस्त झाला होता. आणि म्हणून या ठिकाणी या भागातील नदीकाठची जी गावं आहेत, ज्यामधलं एक गाव म्हणजे आपला दैठणा, तर या गावी खूप मोठं नुकसान झालं होतं. आणि त्यामुळं आज या ठिकाणी आपण P T A महाराष्ट्र, जो आमचा एक professional teachers association of Maharashtra, ज्यामध्ये तुम्हाला खाजगी कोचिंग माहिती, ट्युशन क्लासेसच्या क्लासेस असतात त्यांची संघटना आहे खाजगी क्ला क्लासेसची आणि महाराष्ट्र लेवलच्या संघटनेनं असं ठरवलं की ग्रामीण भागातील ज्या भागात जास्त नुकसान झालेलं आहे त्यामध्ये आपला बीड जिल्हाही होता आणि मांजरा नदीचा काठ होता, त्यामधलं दैठणा गाव, दैठणा गावला खूप मोठं नुकसान झाल्याचं आम्हाला कळलं होतं, म्हणून या गावाची आम्ही निवड केली होती. खरं तर मदत छोटी आहे, परंतु विद्यार्थ्यांना पुढच्या भविष्यात त्यांनी खूप मोठं व्हावं यासाठी ती मदत या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न आमचा P T A Jalna जिल्ह्यानं केलेली आहे. P T A Jalna जिल्ह्याचे राजेंद्र भोसले सर, त्यानंतर मोहन पवार सर, त्याचबरोबर सुरेश पोहार सर आणि सुधीर जोशी सर हे खास जालन्याहून सकाळी सात वाजता येऊन या ठिकाणी आपल्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे आमच्या केज पी टी एचे उत्तरेश्वर जाधव सर, श्रीराम सारुक सर तालुका अध्यक्ष आहेत आमचे, हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, मदत छोटी आहे, परंतु आमच्या महाराष्ट्र पी टी एच्या अध्यक्षांनी प्रशांत कासार सर आणि सचिव मोहन गावडे सर यांनी ही संकल्पना मांडली होती की असा काही उपक्रम हाती घेता येतो का, आणि आमच्या सगळ्याच जिल्ह्यांनी याला साथ दिली आणि जवळजवळ नऊ जिल्ह्यामध्ये ही मदत जी आहे जवळजवळ काही लाखावरची मदत या रूपानं शैक्षणिक साहित्याच्या रूपानं वाटप होते. तर त्यानिमित्तानं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. दैठण्याचे या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद यांनी खरं तर आमचं खूप मोठं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला वाटतं आता
नाही सर, बोलायचं नको डायरेक्ट आता.
लगेच पाहुण्यांच्या हस्ते तुम्हाला शैक्षणिक साहित्य वाटप कर या ठिकाणी होणार आहे.
छोटे सत्कार समारंभ थोडा
मी सरांना विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य वाटप करावं.
नंतर करायचं.
नाही नाही, काय करायचं?
बरं, ऐका ना, नंतर काय करा तुम्ही जे आहे
बरं, ए टाळ्या वाजवा.
तर आपण काय करू यांना एक एक स्टॅपलर मारलेले बेटा त्यांना, ते काढून बघा तुम्हाला पाहायचं तर.
एक बसा. काय सर, ते बोलायचं नाही रे.
द्या ना, तुमच्या हस्ते द्या दोन चार.
काढायचं नाही पाचशे. शांत बसा.
दिसला पाहिजे.
तुमचे चेहरे दिसले पाहिजे ना.
हो, ठीक.
तुम्ही या सर खाली.
गरज नव्हती सर.
नाही, तरी पण थोडं
ओके.
आलेलं होतं आणि त्याची दखल म्हणून या मांजराकाठचे जी गावं आहेत त्या गावातील विद्यार्थ्यांना या बिकट परिस्थितीमधून देखील शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, त्यांना प्रोत्साहन भेटावं यासाठी पॅट नावाची जी ही संस्था आहे त्या संस्थेनं आपल्या गावाची निवड करून तुम्हाला एक काहीतरी आधार देण्यासाठी ते जालन्याची जी शाखा आहे त्या ठिकाणाहून या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्याला शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे. त्याबद्दल शाळेच्या वतीनं व सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी आलेल्या सर्व टीमचे आभार मानतो आणि यानंतर देखील आपण असंच चांगलं कार्य पुढे करत राहो असे त्यांना विनंती करतो आणि विद्यार्थ्याच्या वतीनं देखील आपल्याला एक आश्वासन देतो की या मदतीचा उपयोग विद्यार्थी देखील अतिशय चांगल्या प्रकारे करतील आणि आपला शैक्षणिक आलेख हे उंचावतील अशी ग्वाही देतो आणि थांबतो.